अफजलवध झाला त्याच्यानंतरनं काय झालं?
सगळ्या आदिलशाही एका मस्त स्वप्नात होती की Chhatrapati Shivaji Maharaj कैद होऊन येतील. फाजल खान हा जो अफजल खानाचा मुलगा आहे, प्रचंड मार खाल्लेला आहे. काही जणांचे तंगडे तुटले. अफजल खानाचं सगळं जेवढं सैन्य आणलं होतं मराठ्यांनी त्याच्यावरती विजय प्राप्त केला. मराठा म्हणजे 18 पगड जातीचे मराठे, त्याच्यावरती विजय प्राप्त केला. आणि छत्रपती शिवराय हे विजय उत्सवात रमणारे राजा नाही आहेत. त्यांनी लगेच ठरवलं की हीच ती वेळ आहे, आता हे सगळे स्वप्नात आहेत की आपण मारल्या जाऊ. अशा छत्रपती शिवरायांनी त्रिशूळ व्यूह रचला आणि त्रिशूळ व्यूह रचून हिंदवी स्वराज्याचं सैन्य आदिलशाही प्रचंड मुलूक जिंकलेला आहे, प्रचंड किल्ले जिंकलेले आहेत, आपलं स्वराज्य धनाढ्य केलेलं आहे. आणि सगळीकडे चर्चा चालू झाली, छत्रपती शिवरायांनी अफजल खान मारला. इंग्लंडमध्ये बातम्या छापून आल्या, शिवाजी महाराजांच्या कीर्तीचा सुकीर्तीचा डंका वाजला सगळीकडे. अर्थातच हे सगळं यश आई तुळजाभवानींनी प्रदान केलं होतं. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट अशी की हा सगळा इतिहास झाल्यापासून म्हणजे त्या कालखंडात ईश्वरदास आणि अज्ञानदास ह्या व्यक्तींनी छत्रपती शिवरायांवरती जो पोवाडा लिहिला आहे त्याच्यामध्ये पण असं म्हटलेलं आहे, तुळजा प्रसन्न शिवरायाला, आणि म्हणून अफजलवध घडवून आणला.